नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असाल. आज चाललोय पेण हमरापूरला गणपती बुक करायला. आपल्याकडे मागे गणपती असतात. दाखवेलच पुढचा अपडेट तुम्हाला. भेटूया. मंडळी, निघलो आम्ही आता जायला. निलजेगाव मार्गे चाललोय आम्ही. डायरेक्ट निघू इकडे दहिसरला. दहिसरवरून डायरेक्ट थेट तिकडे पनवेल मार्गे डायरेक्ट हमरापूरला जाणार आहे. दरवर्षी आम्ही एक महिना पहिले जातो, यंदा खाली थोडे लेट झालोय.
मंडळी बघू शकता, पोरं चालल्यात बैलजोडी घेऊन प्रॅक्टिसला.
मंडळी, दोघेच चाललोय फिरायला मस्त पैकी हमरापूरला गणपती बुक करायला.
निघलो ट्रॉफिकमधून, पोचलो दहिसरला. तसंच आलो आता टोल नाक्यापर्यंत. मंडळी बघू शकता तलोजा म्हाडाच्या कलरफुल बिल्डिंगी. आलो कशी तरी ट्रॉफिकची मजा घेत घेत कलंबोलीपर्यंत. मंडळी नक्कीच बघू शकता पनवेलचा ओरियन मॉल. पोहोचलो आता पनवेलपर्यंत. आता हा एक पुढचा एक सिग्नल आहे, तो जर क्रॉस झाला मग नंतर ट्रॉफिक नाही लागणार पुढे.
मंडळी माकडं बघा. मंडळी बघू शकता किती माकडं आहेत. हा बघा साहेब, बघू शकता केलंबा देवीला जायला हा रस्ता. मंडळी पोहोचू आता थोड्याच वेळात. नक्कीच पाहायला मिळेल तुम्हाला गणपतीच्या छान छान मूर्त्या. मंडळी हा एक रस्ता जातो हा गोवा आणि इथे अलिबाग साईडला, आणि हा जातो हमरापूर साईडला. आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे.
बोगदा उतरला उतरला राईट मारायचा आहे. राईट मारून डायरेक्ट सरळ निघायचं डायरेक्ट हमरापूरला.
मंडळी काहीच वेळात आता पोहोचू आपण गणपती कारखान्यात. तिथे दरवर्षीप्रमाणे जिथं मूर्ती बुक करतो तिथे नक्कीच पाहायला मिळेल तुम्हाला. भेटूया पुढे.
मंडळी पोहोचलो इथे गणपती कारखान्यात, बघू शकता. मंडळी दरवर्षी आम्ही याच टायमाला निदान एक महिना तरी एक महिना पहिले येतो. यावर्षी थोडा लेट झाला, कारण की थोडा वेळ नाही मिळाला यायला. आणि आलो की पहिला आम्ही अशी कच्ची मूर्ती घेतो आणि त्यानंतर आमच्या चॉईसप्रमाणे ते धोतरचं वगैरे कलर मूर्तीला लावून घेतो. बाकी या कारखान्याचं वैशिष्ट्य असं आहे का मूर्तीचा कलर एवढा छान असतो. आणि चारमधून बघतो करतो एक चॉईस. मूर्त्या तर सर्व छानच आहेत, पण त्यातून आपल्याला एक घ्यायची आहे. मंडळी ह्या दोन मूर्त्या, ही एक मूर्ती, ही एक मूर्ती, ह्या दोन मूर्त्या, ह्या तीन मूर्त्या. आता याच्यातून आम्हाला एक चॉईस करायची आहे. नक्कीच पाहायला मिळेल तुम्हाला गणपतीला कोणती मूर्ती चॉईस केली ती आणि कोणते बाप्पा आपले येतील घरी या मूर्त्यांमधून. मंडळी आम्ही थोडा लेट झालो, कारखाना कधीच बंद झाला, आमच्यासाठी दादा थांबून राहिलेले. हे मूर्त्यांचं काम चालू आहे, बघू शकता. देवींच्या पण मूर्त्या आहेत बघा. या रेडी मूर्त्या होत्या पण या लहान होत्या. आपल्याला दोन फुटाची मूर्ती लागते दरवर्षी आणि या एक ते दीड फुटामध्ये आहेत मूर्त्या. पेंटिंगचं काम चालू आहे मूर्त्यांचं, बघू शकता. देवींच्या मूर्त्या खूप छान आहेत तिथे, असं काय बघतच राहा ते मूर्त्यांकडे. हे बघू शकता कशी मूर्ती वाटते, एक फुटामध्ये मूर्ती आहे मंडळी. बाकी सर्व एक दीड फुटामध्येच मूर्त्या आहेत. आता चालू केलंय काम त्यांनी.
When star falls into the sky and summer was a lie, going to the end of time, I can see the deadline. Eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me.
Minute from story, baby, don't be sorry for me. Gonna just a perfect story.
मंडळी बघू शकता किती मोठी मूर्ती आहे ही.
Minute from story.
आहेत भरपूर मूर्ती आहेत इकडे. हे बघा, खूप मूर्ती आहेत. ही किती फुटाची मूर्ती आहे दादा? ही किती फुटाची मूर्ती आहे? मंडळी बघू शकता दहा फुटाची मूर्ती आहे. मंडळी ही मूर्ती एक डोंबिवलीला जाणार आहे आणि ही मगाशी दाखवली तुम्हाला, ही ही एक डोंबिवलीला जाणारी मूर्ती आहे. मंडळी निघतो आम्ही आता इथनं. झाली मूर्ती बुक आपली. मंडळी झाली मूर्ती आपली बुक, आता निघालो इथनं. मंडळी एवढे लांब मूर्ती घ्यायला येण्याचं कारण एकच आहे, पेण हमरापूर हा गणपतीचा माहेरघर आहे आणि माहेर घरातून गणपतीची मूर्ती नेण्याचा आनंद वेगळाच असतो. म्हणून दरवर्षी गणपतीची मूर्ती घेण्यासाठी आम्ही हमरापूरला येतो.
मंडळी खूप वेळ झाला आम्हाला तिथे. आता निघायला साडेसहा वाजले आम्हाला. आता थंडी वाजायला लागली इकडे.
मंडळी घेतला छोटासा ब्रेक, भूक लागलेली भरपूर, आता करतोय नाश्ता. केला नाश्ता मंडळी, आता निघतो आम्ही. मंडळी केला पेमेंट वगैरे आणि निघालो आम्ही. आलो कलंबोलीपर्यंत, सिग्नल लागलाय म्हणून थांबलोय.
मंडळी, पोचलो फायनली घरी. मंडळी, झालो आताच फ्रेश, करतो आराम आता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.